धारणी आमदार राजकुमार पटेल यांच्या विरोधामध्ये एकत्रित येऊन आदिवासी संघटनेने केला तीव्र निषेध. आमदार राजकुमार पटेल यांनी काल झालेल्या रॅली दरम्यान आदिवासी सामाजिक कार्यकर्त्याला किरकोळ मारहाण केली असे निदर्शनात आले व त्यामुळे आदिवासी संघटना एकजुटल्या. पहा पुढील व्हिडिओमध्ये Maharashtra seven T V news, Jaykumar Bute मुख्य संपादक.
पक्षाच्या नेत्यांनी राजकुमार पटेलांनी आदिवासी समाजाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केले. आदिवासी समाज साला कभी सुधरेंगा नाही अशा प्रकारचे वक्तव्य केल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात संताप निर्माण झालेला आहे, चीड निर्माण झालेली आहे. प्रहार पक्षाचे जे नेते आहेत ते आदिवासी समाजामध्ये फिरतायत, आदिवासी समाजाचे मते मागतायत आणि आदिवासी समाजाला शिव्यागाळी करतायत. आदिवासी समा सामाजिक कार्यकर्ते गंगारामजी जांभेकर यांनी सतरा तारखेला दुनी श्री क्षेत्र जा संत जाटूबाबा देवस्थान या ठिकाणी राजकुमार पटेल यांच्या निषेधाचे पत्रक त्या ठिकाणी ते वाटत होते. त्या दरम्यानच्या काळात राजकुमार पटेल त्यांच्या सहकार्यासह आणि त्यांच्या पूर्ण टीमसह त्या ठिकाणी आले. त्या ठिकाणी बरेचसे शेकडो लोक एक यात्रेचं स्वरूप त्या ठिकाणी होतं. राजकुमार पटेल यांनी गंगारामजी जांभेकर यांना त्या ठिकाणी मारठोक केली, त्यांच्या सहकाऱ्यांनी मारठोक केली आणि मी जर निवडणुकीत हरलो तर तुला पाहून घेईल अशा प्रकारचे त्यांनी त्या ठिकाणी धमकावलं. आमचं प्रशासनाला म्हणणं एवढं आहे की ज्या व्यक्तीला मारलं त्या व्यक्तीला आधी पोलीस स्टेशनला नेऊन त्यांची तक्रार दाखल करायला पाहिजे होती, ते न करता पोलिसांनी यांना धारणी पोलीस स्टेशनला नेलं आणि सात ते आठ वाजेपर्यंत डांबून ठेवलं, यांची तक्रार दाखल करून घेतली नाही. मी स्वतः धारणी पोलीस स्टेशनच्या था ठाणेदाराशी जाधव साहेबांशी मी बोललो तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना बसून ठेवलं आहे, डांबून ठेवलेलं नाही आहे. मग जर हा प्रकार त्या जेव्हा झाला, ज्यांच्यावर मारठोक झाली यांची तक्रार का दाखवून दाखल करून घेतली नाही प्रशासनाने? आणि आचारसंहितेचा आचार आदर्श आचारसंहिता सुरू असताना मतदानासाठी धमकावणे हा एक आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. जिल्हा प्रशासनाला आमची विनंती आहे की आदर्श आचारसंहितेचा भंग ज्या उमेदवारांनी केला, ज्या पक्षाच्या माणसांनी केला आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केला, त्यांच्यावर आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल.